नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये आजपासून पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर आज राज्यातील कोणकोणत्या परिसरामध्ये पावसाचा इशारा आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा धुवाधार पाऊस राज्यामध्ये हजेरी लावणार आहे. तर आज कोणत्या परिसरामधून पावसाला सुरुवात होईल, आपल्या कोणत्या परिसरामध्ये पाऊस आज पडणार याबद्दल मी थोडक्यात या ठिकाणी आता माहिती आपण लाईव्ह सॅटेलाईटच्या माध्यमातून पाहूयात. तर मित्रांनो, आज राज्यात विदर्भामधून पावसाला सुरुवात होणार आहे. तर विदर्भातील काही परिसरामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा आहे. यामध्ये मित्रांनो, दुपारनंतर हा पाऊस सुरू होईल. तर दुपारनंतर पांढरकवडा, आदिलाबाद, चंद्रपूर, आसिफाबाद, ताडोबा, गडचिरोली, देसाईगंज, उमरेड, वर्धा, कापसी, कांकेर, अहेरी, भामरागड या परिसरामधून आज राज्यात धुवाधार पावसाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी ऑरेंज आणि येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केलेले आहेत. म्हणजे या परिसरामधून आज जोरदार पाऊस हजेरी या ठिकाणी लावणार आहे. मित्रांनो, आज दुपारनंतर या परिसरामध्ये पावसाचे वातावरण तयार होऊन मुसळधार पाऊस होण्याचा इशारा या ठिकाणी आज देण्यात आलेला आहे. तर हा पाऊस मित्रांनो आज या ठिकाणी दुपारनंतर होईल. त्यानंतर रात्रीला काहीसा पावसाचा जोर वाढलेला दिसेल. त्यामध्ये पांढरकवडा, उमरेड, पुसद, कारंजा, यवतमाळ, वर्धा, आर्वी, अमरावती, अचलपूर, वर्धा, कोंढाली, नागपूर, भंडारा, उमरेड, ताडोबा, देसाईगंज या परिसरामध्ये म्हणजे पूर्ण विदर्भामध्ये आपल्याला आज मुसळधार पावसाचा इशारा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, दुपारनंतर सुरुवात होईल आणि रात्रीपर्यंत राज्यात विदर्भामध्ये संपूर्ण भागामध्ये जोरदार पाऊस हजेरी लावेल. त्याचबरोबर इथून पुढे पावसाचा जोर आता वाढत जाणार आहे राज्यातील. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा नदी नाल्यांना पूर येण्याचा इशारा आहे हवामान खात्याकडून देण्यात येतोय. यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.